नमस्कार, आपला धुळे न्यूज मध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आता आपण आजच्या ठळक घडामोडी. सरकारी निम सरकारी कर्मचारी व शिक्षक संघटना समन्वय समिती धुळेतर्फे तेवीस व चोवीस फेब्रुवारी दोन हजार बावीस या दोन दिवसीय राज्यव्यापी लाक्षणिक संपात सर्वांनी सहभागी होण्याचे आवाहन नुसार सर्व कार्यालयात एकही कर्मचारी नसल्याने सर्व रा- शासकीय निमशासकीय कार्यालयात शुकशुकाट होता. कल्याण भवन या ठिकाणाहून मोर्चा काढून संतोषी माता मंदिरापर्यंत मोर्चा नेण्यात आला. काल संध्याकाळी अजित पवार यांनी बैठकीत बोलून संप मागे घ्यावा यासाठी चर्चा सुरू आहेत. सकाळी ऑनलाईनद्वारे पाच तास चर्चा सुरू होते. संप मागे घेण्यात आला आहे. आपापल्या कार्यालयाच्या कामावर जावे असे संघटनेतर्फे डॉक्टर संजय पाटील संघटने सदस्य यांनी आवाहन केले व संप मागे घेऊन स्थगित करण्यात आला आहे. यावेळी डॉक्टर संजय पाटील, जिल्हाध्यक्ष अशोक चौधरी, कोषाध्यक्ष सुधीर पोद्दार, कार्याध्यक्ष राजेंद्र माडी, सरचिटणीस दीपक पाटील, सल्लागार येसू तायडे, जिल्हा सचिव वाल्मिक चव्हाण, जिल्हाध्यक्ष मोहन का जिल्हाध्यक्ष मोहन कापसे, उज्ज्वल भामरे, सचिव कल्पेश माळी, संजय कोकणी, बापू पारधी, राजेंद्र पाटील, देवानंद ठाकूर, वाय एन पाटील, प्रतिभा गोडके, किशोर अहिरे, पल्लवी साबळे, शेख मनसूर, राजेंद्र माडी, राजेंद्र विरकर, संदीप पाटील, अजित वसाये, दीपक वरासने, पंकज अहिराव, विलास पवार, doctor Raman Gavit, S R S S Patil, Girish Patil, D S Desale, Prabhakar Bhamre आदी उपस्थित होते.
पाठिंबा द्यायला आलेले आहेत, सहभागी झालेले आहेत, त्या सर्वांचं आणि आपल्या संघटनाचे मार्गदर्शक आदरणीय तायडे आप्पा, जिल्ह्याचे अध्यक्ष अशोक चौधरी, सुधीर पोद्दार, वाल्मिक चव्हाण, सर्व मान्यवर, सर्व कर्मचारी बंधू भगिनींनो, या संपाच्या हाकेला सर्व राज्यातून अत्यंत उत्तम प्रतिसाद मिळालेला आहे. काय झालं, कसं झालं, तायडे आप्पांनी, अशोक चौधरींनी आणि या मान्यवरांनी सगळा इतिहास आपल्या समोर मांडलेला आहे. सरकारने कशा प्रकारे जाणीवपूर्वक संप न करणाऱ्या पुढाऱ्यांना चर्चेला बोलवलं, हा ही बदमाशगिरी सचिवालयातल्या मान्यवरांनी केलेली आहे. ज्या घरभेद्यांनी संप न करता चर्चेसाठी शासनापुढे मॅनेज केलं, ह्या प्रवृत्तीचा आपण या ठिकाणी धिक्कार आणि निषेध करू. अरे अरे ज्या राजपत्रित अधिकाऱ्यांनी कधी संप केला नाही, नुसती पत्रकबाजी करतात आणि तुम्ही त्या ठिकाणी चर्चेला पुढे जातात. ज्यावेळेस माननीय उपमुख्यमंत्री विचारतात, हे सगळे प्रश्न मान्य आहेत, मी याच्यावर मार्ग काढतो, संप मागे घ्या, त्या ठिकाणी कुलथे तोंड आ करून सांगतो, साहेब आम्ही संपात नाही. मग कशाला आले इथं चर्चेला, का आले पुढं? तुम्ही संपात नाही तर कशासाठी चर्चा करायला आले?
या ठिकाणी अशा पद्धतीने पवार साहेबांनी त्यांना खडसावलं. आणि आमचा नेता चतुर्थ श्रेणी कर्मचारी संघटनेचे भाऊसाहेब पठाण यांनी स्पष्ट सांगितलं, आमची जरी शासन मान्य संघटना असली आम्ही तुमच्या बरोबर चर्चा करणार नाही. काटकर साहेबाला आणि समन्वय समितीच्या बरोबर चर्चा करा. एकोणीस लाख कर्मचाऱ्यांच्या बरोबर संप चालू आहे आणि तुम्ही कोणाबरोबर चर्चा करता? आम्ही तुमच्या बरोबर चर्चा करणार नाही. भाऊसाहेब पठाण बाहेर पडले. आणि ही जेव्हा वस्तुस्थिती लक्षात आली त्यावेळेस या संघटनेला साठ वर्षाचा इतिहास आहे समन्वय समितीला आणि र ग कर्णिक साहेबांच्या नेतृत्वाच्या इतिहासाला. तुम्ही आम्हाला जाणीवपूर्वक गड राजकारण करून डावलण्याचा प्रयत्न करतात, संप फोडण्याचा प्रयत्न करतात, आमचं महत्व कमी करण्याचा प्रयत्न करतात. या मध्यवर्ती संघटनेच्या आणि समन्वय समितीच्या चळवळीचा हा इतिहास जगाने घेतलेला आहे. संघटनेला अधिकृत पत्राद्वारे सन्मानानं संध्याकाळी सात वाजता चर्चेला बोलवण्यात आलं. त्या ठिकाणी आपल्या मागण्या ज्या आहेत बावीस मुद्द्यांवर सविस्तरपणे चर्चा करण्यात आलेली आहे. त्या ठिकाणी सर्व संबंधित समन्वय समितीच्या प्रमुख घटकाच्या नेत्यांना त्या ठिकाणी नेण्यात आलं आणि त्या ठिकाणी बाबनिहाय मुद्देनिहाय सविस्तर चर्चा झालेली आहे.
कायदेशीर होतो. त्यामुळे आपला संप साठ आणि पन्नास आणि पंच्याहत्तर टक्के नसतो. एखादी बानगुळ असतो, तो जातो तर जातो, जाऊ द्या त्याला, त्याला कारण आहे, त्याला कारण बी आहे. आपण जे आहोत, आपण जे आहोत मर्द आहे, मर्द आहोत. स्त्री पुरुष हे पूर्ण मर्द आहे. अरे मर्दों के कमाई में सबका हिस्सा होता है, मर्दों के कमाई में सबका हिस्सा होता है. अरे निमगांडू का भी आधा हिस्सा होता है. ह्या सगळ्या गोष्टीचा उहापोह करता आपल्याला हे जे काही कालपासून वातावरण ढवळून निघते याच्यामुळे ते बंद करा, ते व्हॉट्सअप बंद करा. माझा नेता ज्या जोपर्यंत मला इथे कळवत नाही, इथला नेता जोपर्यंत आपल्या खाते न्याय संघटना, केडर संघटनेला, खाते न्याय म्हणजे इतर समन्वय समितीच्या घटकाला जोपर्यंत सांगत नाही की संप मिटलेला आहे, तोपर्यंत कुठलाही कोणीही निर्णय घेता कामा नये, अफवावर विश्वास ठेवता कामा नये.
कर सरकारी कर्मचारी संघटनेच्या जिल्हा अध्यक्ष या नात्याने आपल्यासमोर निवेदन करतो की दोन दिवसाचा आम्ही संप राज्य सरकारी कर्मचारी संघटनेने सरकारकडे आयोजित केलेला होता. सरकारने कालच संध्याकाळी आम्हाला निवेदनासाठी बोलणे करण्यासाठी बोलवलं होतं. आताही मागण्यासाठी मंजुरासाठी सरकारने आम्हाला सकारात्मक भूमिका सादर केलेली आहे. सरकारने म्हटलेलं आहे की तुमच्या ज्या काही मागण्या आहेत त्या आम्ही मंजूर करतो, परंतु तूर्त तुम्ही संप स्थगित करावा अशी त्यांनी विनंती केलेली आहे. आणि आता शेवटची फेरी आमची त्या सध्या सरकारच्या टेबलावर चालू आहे. त्यांच्या विनंतीला मान देऊन आम्ही सरकारचा दोन दिवसाचा जो संप आहे तो स्थगित केलेला आहे. ही आपल्याला सगळ्यांना मी आग्रहाची विनंती. ठीक आहे.
आजचे बातमीपत्र येथेच संपले. पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात. तोपर्यंत.